नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुन्हा एकदा वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे. पाच, सहा आणि सात जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पाच, सहा आणि सात मे रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं, सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. कुणकेश्वर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राधानगरी, रायपतन, राजापूर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वडापेठ, पुरंदर, लांजा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. माखजन, कोयना, पाटणच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला पाच, सहा आणि सात जून रोजी बघायला मिळू शकतोय. हेदवी, गुहागर, मागधामणे, चिपळूण, श्रीशिंगे, अरळ, आवर्डे, सौराट, भोसटपोट सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. दाधोल, दागाव, खेड, चाकदेव, घोगरे, दापोली, पाचपंढरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर जास्त देखील बघायला मिळू शकतोय. तसंच दिवेघर, गोरेगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं, मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, शिरगाव, सुधागड, रोहा, नागोठाणा, रेवदंडा, काशी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला आहे. या ठिकाणी पाच, सहा आणि सात जून रोजी पुन्हा एकदा विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ, पनवेल या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ठाणे सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. निंजेगाव, बदलापूर, कल्याण डोंबिवली, ओमवाडी, मीरा भाईंदर, ख्रिश्चनवाडा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते पाच, सहा आणि सात जून रोजी. वसई विरार, उंबरपाडा, पिलीव तसंच गोदमल, चाफाली, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासापूर, कुदन या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, नाशिकच्या परिसरामध्ये जर बघितलं, नाशिकमध्ये पावसाचा जोर पाच, सहा आणि सात जून रोजी वाढत आहे. या ठिकाणी जोरदार पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी ओझर, कळवण, सटाणा, आवठी, देवळा, चांदवड, दुधांबे, वणी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
पाटोदा, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, म्हाळसाखरे तसेच नागापूर, देवळाली, पांढुर्ली, सिन्नर सर्वत्र या ठिकाणी पाऊस शक्यता आहे. वावीकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. मालेगावकडे जोर जास्त आहे. मनमाडकडे हलक्या मध्यम सरी, येवला या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगावकडे जोर जास्त वाढलेला आहे. कोपरगाव, कोळपेवाडी, शहाजापूर, बोजाडे, बोलकी हा जो काही सर्व लगतचा परिसर आहे, शिर्डी, जवळके सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. श्रीरामपूरकडे हलक्या मध्यम सरी, संगमनेरकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे पाच, सहा आणि सात जून रोजी. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे मध्यम स्वरूपाचा. काडा, जामखेड, कर्जत, शेवगाव, श्रीगोंदा हलक्या मध्यम सरी भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं जुन्नूर, मंचर, चाकण हलक्या मध्यम सरी, तसेच या ठिकाणी वाघोली, लोणी, काळभोर, दायरी, सुसगाव, पुनावली, आळंदी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. सोनापूर, शिवापूर, वेल्हे, केठवाले या परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त आहे. तसेच या ठिकाणी आसपासचा जो काही परिसर आहे शिरवळ, भोर, खंडाळा, लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. साताराकडे जोर वाढलेला आहे या ठिकाणी. मेधा, वसुटपोट, सौराट, अरळ, श्रीशिंगे, अरळ, सौ आवर्डे सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. साताराच्या पूर्व परिसरामध्ये जर बघितलं कोरेगाव, रहिमतपूर, पुसासावेली, अनुदह, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी हलक्या मध्यम सरी. मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूरकडे परांडा, कुर्डुवाडी या ठिकाणी जोर वाढलेला आहे. अकलूज, पेलिव हलक्या मध्यम सरी. सांगोले, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर जोर थोडा कमी आहे या ठिकाणी. अक्कलकोटकडे देखील हलक्या सरींची शक्यता आहे. जत, संख हलक्या सरी. तसेच या ठिकाणी सांगलीकडे जर बघितलं सांगलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज मध्यम स्वरूपाचा, खानापूर, विटामायणी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तासगाव, आष्टा, पलूस, रामपूर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. कुरुंदवाड, कुडाची हतनी हा जो काही परिसर आहे सांगलीमध्ये कुरुंदवाड, कुडाची हतनी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे पाच, सहा, सात जून रोजी. कोल्हापूरकडे जर बघितलं कोल्हापूरमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. गगनबावडा, राधानगरी, बिद्री, गारगोटी, पोंडा या परिसरामध्ये जोर जास्त आहे. तसेच हा जो काही परिसर आहे कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या मध्यम सरी. कोकरूड, मलकापूरकडे जोर वाढलेला आहे. परोळा, सौरूळ मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. पाच, सहा, सात जून रोजी छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड पाचोड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. धरण क्षेत्राकडे पैठण, दाकेपाल, दैगावनी, भक्तापूर, बिडकीन, गंगापूर, निंबेजळगाव सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गंगापूरकडे जोर थोडा कमी आहे. वैजापूरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय.
छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे या ठिकाणी जर बघितलं हा जो काही परिसर आहे दौलताबाद, एलरू गुफा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, देवगाव, हतनूर, कन्नड या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, अंबाला साईगावकडे जोर कमी आहे. फुलंब्री, रामगाव, पिशोर मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. सिल्लोड, अनवा जनता मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो जालना जिल्ह्याकडे जर बघितलं जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, भोकरदन, दाभाडी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बदनापूर, गोलापांगरी, तारगाव, जालना मध्यम ते जोरदार पाऊस. अंबड, ईश्वरनगर, मानवाडी, तानवाडी या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. वडीगोद्री, रामसगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला आहे. बीड, गेवराई या परिसरामध्ये खोकरमोहा, बीड, गेवराई मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. वडवणी, तळेगाव, शिरसाळ हलक्या मध्यम सरी. आंबेजोगाईकडे मध्यम स्वरूपाचा. धारूर, केज, येळंब, चोसळा हलक्या मध्यम सरी शक्यता. धाराशिवकडे या ठिकाणी जोर जास्त आहे. कळंब, मासा, तारखेड, भूमी या ठिकाणी. येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोनपाल, उदगीर हलक्या मध्यम सरी. अहमदपूर, बर्दापूर, बर्दापूरकडे जोर वाढलेला आहे. अहमदपूर हलक्या मध्यम सरी. परळी, गंगाखेड हलक्या मध्यम सरी. परभणीकडे झरी, बोरी, जिंतूर हलक्या सरींची शक्यता आहे पाच, सहा आणि सात जून रोजी. तसेच पाथरी, सोनपेठ, गंगाखेड हलक्या मध्यम सरी. नांदेड वाघाळाच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा अधूनमधून हलक्या सरी. कंधार, लोहा बुजुर्ग, कवठा नरसी सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. पेटुंबरी भाग बदलत पाऊस राहील. हिमायतनगर, उमरखेड बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. हिंगोलीच्या उत्तरेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सापतगाव, हिंगोली, खंडाळा हा जो काही परिसर आहे, पुसद, चोंडी या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे पाच, सहा आणि सात जून रोजी. तर नागपूर, भंडारा आणि गोंदियाकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी नागपूर, भंडारा, गोंदियाकडे बघायला मिळू शकते. हलक्या सरींची शक्यता आहे. गडचिरोलीच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी पाच, सहा, सात जून रोजी बघायला मिळू शकत आहे. चंद्रपूरकडे देखील जोर कमी आहे. यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. आणि या ठिकाणी हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हा काही वर्धा जिल्ह्याचा परिसर आहे. या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. आणि अमरावतीकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे पाच, सहा, सातला. तर अकोला, मूर्तिजापूर या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. अकोट, तेल्हारा, जळगाव जामोद, अकोलामध्ये अकोलामध्ये काही ठिकाणी जोर वाढलेला आहे. गोरेगाव, आळंदा, बोरगाव मंजू, बालापूर, शेवगाव या परिसरामध्ये आणि वाशिमकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे बुलढाणाकडे. लोणार, मेहकर, चिखली, मोहरा, देऊळगाव राजा, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि खानदेशात देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. खानदेशात जर बघितलं जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम सरींची शक्यता आहे. रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, हिरापुरा, यावल, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धरणगाव, एरंडोल, जळगाव तसेच पाहूर, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवड बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, अंजांग, नवारी, कापडणे, चिंचवड, कुसुंबे, अंजाली या काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला पाच, सहा, सात जून रोजी बघायला मिळू शकतोय. तसेच मसाले दुसाने, देवी चिमठाणे, सिंदखेडा, शिरपूर, जेतपूर, नरडाणे, जापोरी, गोडी सर्वत्र मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे जर बघितलं, नंदुरबारमध्ये नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा, धनोरा, बोरचाक, सुतारे, अचाले सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. शहादा, तळोदा, अक्कलकुवा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. मोलगी, अखरणी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त देखील बघायला मिळू शकतो. नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.